एस. एस. एम. एम. महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यापीठ गुणवत्ता यादीत. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे विद्यार्थी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत आले. त्यात कुमारी संजिदा बानो शेख दादा मिया ही पदव्युत्तर इंग्रजी विभागाची विद्यार्थिनी सुवर्णपदक पटकावून विद्यापीठात प्रथम आली आहे. कुमारी युगंधरा राजेंद्र सिंग परदेशी ही देखील पदव्युत्तर इंग्रजी विभागातून विद्यापीठात दुसरी आली, तर कौस्तुभ राजेंद्र सिंग परदेशी हा साहित्य शाखेचा विद्यार्थी पदवी इंग्रजी विषयात तिसरा आला आणि कुमारी नान्सी विकेश पुरसनानी ही वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी विद्यापीठात चौथी आली. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री भाऊसाहेब दिलीप वाघ, चेअरमन माननीय श्री नानासाहेब संजय वाघ, मानद सचिव माननीय श्री दादासाहेब ॲडव्होकेट महेश एस देशमुख, व्हाईस चेअरमन माननीय श्री नानासाहेब व्ही. टी. जोशी, ज्येष्ठ संचालक माननीय श्री अण्णासाहेब वासुदेव महाजन, श्री रणजित पाटील, प्राचार्य डॉक्टर शिरीष पाटील, उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव वले, उपप्राचार्य डॉक्टर जे. व्ही. पाटील, IQAC समन्वयक डॉक्टर शरद पाटील यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल संस्था व महाविद्यालय परिवारातील प्राध्यापक, कार्यालयीन अधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मित्र परिवाराकडून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे.